नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर, आवक आली एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आलेली एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली सहाशे आठ क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी जात आहे ए एल ए मध्यम स्टेपल, आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे साठ रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबरडा जात आहे लोकल, आवक आली बत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे लोकल, आवक आली दोनशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे पाच हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली एकशे एक क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आलेली पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली तीन हजार आठशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार सातशे पंचावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एकशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिमायतनगर जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली साठ क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली आठशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पाचशे नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल, आवक आलेली पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पस्तीस रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.